नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो आणि महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित पाहायचा आहे. EWS आणि SEBC पुन्हा काही तांत्रिक गोंधळ निर्माण झाले आहेत एम पी एस सीमध्ये आणि एम पी एस सीमध्ये ते गोंधळ निर्माण झाल्यामुळे एम पी एस सीने ते डायरेक्टली ज्यावेळेस मध्ये एक परिपत्रक काढलं, त्या डायरेक्टली काही सूचना दिल्या होत्या, त्या सूचना आपण पाहणार आहेत. आणि त्या उमेदवारांची नावं कमी करण्यासाठी जो मूळ अर्ज भरायचा आहे, म्हणजे ते नावं कमी करायला लावलेले आहेत का ज्या उमेदवारांनी प्रीचा फॉर्म हा EWS मधून भरला होता पण नंतर SEBCचं आरक्षण भेटलं, मेन्सला त्यांना बदलायला संधी दिली होती, मात्र काही लोकांनी बदलवलं आणि काही लोकांनी ते बदलवलं नाही, कारण का E W S S E B C निघलं नाही त्यांच्या वेळेत, म्हणून ते बदलवलं नाही. मात्र त्यांना परत सांगितलंय का तुम्हाला ते EWSचं SEBC करावं लागेल किंवा बदलावं लागेल. आता राहिला प्रश्न पोलीस भरती, मुंबईची पोलीस भरती प्रक्रिया आता पार पडलेली आहे आणि त्या मुंबईच्या पोलीस भरती प्रक्रियेमध्ये जे जे विद्यार्थ्यांनी EWS मधून फॉर्म भरला होता, मात्र ते ओपन मराठा समाजाचे विद्यार्थी आहेत आणि त्यांनी EWSचा लाभ घेतला होता, अशा विद्यार्थ्यांकडून पण हमीपत्र भरून घेतलेलं आहे. आता त्यांच्या पुढे दोन ऑप्शन ठेवू शकतात ते, जसे पाठीमागे ठेवले होते का बा तुम्ही एकतर SEBCचं मेरिट क्रॉस करा किंवा कुणबी, मराठा कुणबी म्हणजे ओबीसीचं सर्टिफिकेटचं मेरिट म्हणजे ओबीसीचं क्रॉस करा किंवा डायरेक्ट ओपनचं क्रॉस करा, हे तीन ऑप्शन राहू शकतात. पण जर क्रॉस करत नसलच तुम्ही तिन्ही पण मेरिट, तर मग काय आहे, तुमच्यावरती गदा येऊ शकते, बरोबर ना, जर तुम्ही क्रॉस करत नसेल तर. आता मुंबईवाल्यांचं ते हमीपत्र वगैरे त्यांनी भरून घेतलेले आहेत, आलं लक्षामध्ये. आता त्याच्यावरती काय निर्णय होतोय, आलं लक्षामध्ये, मेडिकल झाल्यानंतर वगैरे ते काय निर्णय होतो किंवा ज्यावेळेस परत फायनल लिस्ट येईन त्यांची मेडिकल वगैरे झाल्यानंतर सगळं त्याच्यामध्ये कोणाला संधी देतात आणि कोणाला डावललं जाते याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कारण का ते हमीपत्र घेतले मात्र रिजेक्ट कोणालाही केलेलं, जे ज्या विद्यार्थ्यांनी मराठा समाजाचे विद्यार्थी त्यांनी EWS मधून फॉर्म भरला होता त्यांना कोणालाच रिजेक्ट केलेलं नाही, आलं लक्षामध्ये. तर बघा एमपीएससीचं जे कात्रण आहे अतिशय महत्त्वाचं आहे, जे पेपरला न्यूज आली होती दोन चार दिवसापूर्वी, ते अतिशय महत्त्वाची न्यूज आहे, ते आपण या ठिकाणी पाहणार आहे. सर्वांनी ते व्यवस्थितरित्या पहा, कारण का आता आपल्याला ओपनला EWSचा लाभ घेता येणार नाही, मराठा समाजाचे जे कॅन्डिडेट त्यांना EWSचा आपल्याला लाभ त्या ठिकाणी घेता येणार नाही, हे लक्षात ठेवा. लक्षामध्ये EWS मधून मराठा उमेदवारांची नावे कमी करण्यासाठी मूळ अर्ज, असं हे जी बातमी आहे तुम्ही पाहू शकता काय बातमी आहे, त्यांनी काय सांगितले पहा. गट अ आणि गट ब ची पदे भरण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात येणाऱ्या परीक्षेसाठी EWS प्रवर्गातून अर्ज केलेला मराठी उमेदवारांची नावे त्या प्रवर्गातून कमी करण्याची विनंती करणारा मूळ अर्ज महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण औरंगाबाद खंडपीठात दाखल झाला. त्यानंतर त्या अनुषंगाने प्रतिवादी महाराष्ट्र लोकसेवा आयोग आणि राज्य शासन नोटीस बनवून आदेश न्यायाधिकरणाने उपाध्यक्ष न्याय व्ही के जाधव आणि प्रशासकीय सदस्य विनय कारगावकर यांनी दिला. मूळ अर्ज दोन एप्रिल रोजी पुढील सुनावणी होणार आहे. आता दोन एप्रिलला ती सुनावणी होणार, जर ती सुनावणी काय होती तीच पोलीसला पण लागू होऊ शकते इकडे, आलं लक्षामध्ये. असं आहे, मग त्यांनी काय सांगितलं बघा की जो अर्ज करणार होता अमोल देबाडवर व इतर EWS उमेदवारांनी ॲडव्होकेट अविनाश खेडकर यांच्यामार्फत मूळ अर्ज दाखल केला आहे. त्यात म्हटल्यानुसार की दोन हजार तेवीस साली मराठा समाजासाठी SEBC आरक्षण नव्हतं, त्यामुळे वरील भरतीच्या एम पी सीच्या जाहिरातीमध्ये SEBC आरक्षण नव्हते, त्यामुळे सर्व मराठा उमेदवारांनी EWS प्रवर्गातून ऑनलाईन अर्ज दाखल केला. मात्र त्यानंतर मात्र त्यानंतर काय झालं का त्यानंतर काय झालं शासनाने मराठा समाजास SEBC मधून आरक्षण जाहीर केलं आणि जाहीर करून SEBC प्रवर्गातून दहा टक्के आरक्षण जाहीर करून EWS अर्ज केलेल्यांना SEBC जाण्याची कुणबी प्रमाणपत्र असणाऱ्यांना ओबीसी जाणाऱ्याची किंवा खुल्या गटामध्ये तुम्हाला जाणाऱ्याची वरील प्रवर्गात जावेच लागेल असं नमूद केलं होतं, जावेच लागेल असं नमूद केलं होतं. मात्र त्यामुळे काही उमेदवारांनी आरक्षण बदलण्याची विनंती देखील केली. मात्र त्यावेळी काही उमेदवारांकडे SEBC प्रमाणपत्र नसल्यामुळे ते EWS प्रवर्गात कायम राहिले. म्हणजे ते EWS मधून त्यांनी फॉर्म भरलेला होता, ते EWS मध्ये कायम राहिले, कारण त्यांच्याकडे काय नव्हतं, हे नव्हतं त्यांच्याकडे काय म्हणतात SEBC निघला नव्हता तारखेपर्यंत, मग ते EWS मध्ये कायम राहिले. मग त्या EWS मध्ये राहिल्यामुळे काय झालं, EWS आरक्षणानुसार केवळ खुल्या ओपन प्रवर्गातील उमेदवारच EWS आरक्षण लाभ घेऊ शकतात. ओपन प्रवर्गातील उमेदवार याचा अर्थ असा की राज्यामध्ये कोणत्याच समाजाला म्हणजे राज्यामध्ये ज्या समाजाला कोणतंच आरक्षण नाही, फक्त असेच उमेदवार त्याचा लाभ घेऊ शकत होते. तर त्यांनी काय सांगितलं, संविधानातील कलम पंधरा चार आणि पाच मध्ये आरक्षित केलेल्या प्रवर्गात EWS चा लाभ घेता येत नाही. मराठा उमेदवारांना मोठ्या संख्येने EWS मधून अर्ज सादर केल्यामुळे EWS चा कट ऑफ उच्चांकी गेल्यामुळे EWS उमेदवारांना त्या आरक्षणापासून वंचित राहावे लागत आहे. आता त्यांना दुहेरी लाभ पहा, काही मराठा उमेदवार SEBC मधून तर काही EWS मधून परीक्षा देणार आहेत. मराठा उमेदवार या दोन्ही प्रवर्गातून पूर्व परीक्षा पात्र झाल्यामुळे मुळे EWS प्रवर्गातील उमेदवारांना अन्याय होतोय असं त्यांचं म्हणणं आहे, ज्यांनी ते याचिका वगैरे हे केले. हा, भारतीय संविधानानुसार कोणतेही आरक्षण फक्त एकाच प्रवर्गातून घेता येते, दोन प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ घेता येत नाही, असं सुद्धा त्या अर्जदाराचं काय मित्रांनो त्या ठिकाणी म्हणणं आहे. म्हणजे हा जो कात्रण आहे याच्यातून तुम्हाला एक समजलं असेल की हे अतिशय महत्त्वाची बातमी आहे, महत्त्वाची माहिती आहे. EWS मधून मराठा उमेदवारांची नावे कमी करण्यासाठी मूळ अर्ज. मग आता अशीच गंमत किंवा अशीच पद्धत पोलीस भरतीला पण होऊ शकते का? पोलीस भरतीसमोर पण तुमच्या पुढे असं ऑप्शन देऊ शकतात का? किंवा पोलीस भरती, आता पोलीस भरतीचा EWS चा विषय सांगायचं झालं, SEBC काही जिल्ह्यांमध्ये तालुक्यांमध्ये SEBC तहसीलला निघत नाही. आजही SEBC द्यायला फार अडचणी निर्माण करत आहेत. त्यात आरक्षणावरती अजूनही ठाम नाही सरकार, कधी जाईन कधी येईन काही सांगू पण शकत नाही. म्हणजे ह्या गोष्टी त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्याचा सामना करावा लागत आहे. आणि याच्यामुळे मुंबई पोलीसची जी भरती प्रक्रिया आहे ते का जे ठीक आहे डॉक्युमेंट झाले असतील किंवा मेडिकलच्या तारखा पण येतील व तो भाग वेगळा, मात्र ते जे आहे ते क्लिअरच होईल. ज्यावेळेस तुमची फायनल कट ऑफ लिस्ट लागेल, डायरेक्ट सिलेक्ट लिस्ट पूर्ण प्रॉपर, त्यावेळेस त्याच्यामध्ये EWS मधून ज्यांनी लाभ घेतलाय मराठा समाजाचे कॅन्डिडेट त्यांचा विचार केला जाईल, त्यांच्याकडून काहीतरी हमीपत्र भरून घेतलं जाईल आणि त्यांना तेवढ्या दिवसामध्ये ते कागदपत्र काढून द्यायला लावले जातील आणि त्यांचं सिलेक्शन केलं जाईल. मात्र प्रॉब्लेम एक होणार आहे का जे मुलं खरे प्रॉपर EWS मधून आहेत, ज्यांना खरोखर EWS चा मुळातच ते लाभ घेऊ शकत होते, मात्र ते मराठा समाजाचे मुलं EWS मध्ये गेल्यामुळे ते विद्यार्थी वेटिंगला पडलेले, त्या विद्यार्थ्यांनी हे तक्रार मांडलेली आहे का बुवा आम्हाला त्याचा अन्याय होत आहे आमच्यावरती, आणि अशा पद्धतीनं त्याच्यामुळे ते सरकारने ती थोडंसं उचललेलं आहे, खंडपीठापर्यंत ह्या गोष्टी गेलेल्या आहेत. ही बातमी एम पी एस सी संदर्भातली, पोलीस भरती संदर्भातली नाही. पोलीस भरती आता यांचा निकाल दोन एप्रिलला आहे, दोन तीन दिवसांनी यांचा सुनावणी. आता या सुनावणीमध्ये काय निकाल होतो याच्याकडे सर्वांचं लक्ष लागेल, जेणेकरून पोलीस भरतीला सुद्धा अशा पद्धतीची सुनावणी होऊ शकते जर EWS मुलांनी काही तक्रारी दाखल केल्या असतील तर, कारण का जे मुलं वेटिंगला आहेत ते मुलं साहजिकच ते काही ना काही त्या ठिकाणी करू शकतात. ओके, ठीक आहे. जे आणि EWS दुसरी गोष्ट म्हणजे नॉन क्रिमिनल नसतं. EWS हेच एका प्रकारचं नॉन क्रिमिनल लक्षात ठेवा. EWS non criminal निघत नाही. EWS ही जात नाही लक्षात ठेवा, हा लक्षामध्ये, किंवा जातीसाठी दिलेलं आरक्षण नाही ते, तर ते एक आर्थिक निकष याच्यावरती दिलेलं आरक्षण आहे. आणि ते कोणाला दिले का ज्या राज्यामध्ये कोणत्याच जातीला आरक्षण नाही, ती जात खुल्या गटात मोडते त्या जातीसाठी आरक्षण आहे. आणि मराठा समाज पूर्वी खुला होता, पूर्वी म्हणजे आत्ता SEBC मिळण्यापूर्वी, त्यामुळे EWS मधून लाभ घेऊन आपले बरेच विद्यार्थी पोलीस झालेले किंवा इतर शासकीय नोकरीत गेले. मात्र आता बाकी काय झाले का त्यांनी SEBC दिले, मग मराठा समाज हा SEBC साठी पात्र आहे, मग SEBC साठी जर समाज पात्र आहे, जातीसाठी आरक्षण दिले SEBC ला दहा टक्के शिक्षणासाठी किंवा इकडं, तर मग तुम्ही EWS चा लाभ घेऊ शकत नाही, असं त्या याचिकाकर्त्यांचं किंवा तक्रारदारांचं म्हणणं आहे. ते पण अगदी बरोबरच आहे त्यांचं म्हणणं पण, जसं कायद्यात दिलेलं आहे, जसं जी आर मध्ये ते परिपत्रकात दिलं होतं तसं पण. आणि ज्यावेळेस आपल्याला ते परिपत्रक त्याच्यात पण सांगितलं होतं का EWS चा लाभ मराठा समाजाला घेता येणार नाही, SEBC लाभ घेता येईल. ओके, अशा पद्धतीने होतं. ठीक आहे, ही छोटीशी अपडेट होती, मी तुमची क्लिअर करण्याचा प्रयत्न केला आहे छोटासा. याच्यानंतर जर परत काही EWS संदर्भात काही अपडेट आले तर मी नक्कीच तुम्हाला पुन्हा एकदा सांगेन. मात्र मित्रांनो आता शिक्षक भरती येते, आपल्या सर्वांना माहिती, शिक्षक भरती लवकरच टेट थ्री शिक्षक अभ्यागत आणि बुद्धिमत्ता चाचणी टेट थ्री ही परीक्षा मे आणि जूनमध्ये होणार आहे मित्रांनो. त्या संदर्भात चालू दोन चार म्हणजे एवढ्या दोन तीन आठवड्यामध्ये त्याची जाहिरात पण येऊ शकते. शिक्षक अभ्यागत बुद्धिमत्ता चाचणी टेटची जर आपण तयारी करत असेल मित्रांनो तर प्रश्नपत्रिका स्पष्टीकरण आणि विश्लेषण असणार मित्रांनो महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध असणार टेट पॅटर्ननुसार प्रश्नपत्रिका वर्गीकरण आणि विश्लेषण असणार महाराष्ट्रातले एकमेव पुस्तक म्हणजेच शिक्षक अभ्यागत बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा प्रश्नपत्रिका स्पष्टीकरण विश्लेषण. त्यामध्ये तुम्हाला इंग्रजी आसन, मराठी आसन, भूगोल आणि इतिहास आसन, राज्यघटना आसन, आधुनिक तंत्रज्ञान आसन, चालू घडामोडी आसन, विज्ञान आसन, अध्यापन व अध्यापनाचे मानसशास्त्र आसन, अंकगणित आसन आणि बुद्धिमत्ता आसन या संपूर्ण विषयाचा तयारी, त्याचबरोबर पाठीमागच्या संपूर्ण प्रश्नाची त्यामध्ये पाठीमागच्या क्वेश्चन पेपरचा पण थोडासा अंदाज घेऊन त्याच्यामध्ये बनवलेले प्रश्न असतील, संभाव्य अद्ययावत चालू घडामोडी सुद्धा असतील. तर टार्गेट टेट दोन हजार पंचवीस हे जे लेखक व संपादन अजित कुमार सर यांचं बी पब्लिकेशनचं पुस्तक आहे, हे पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता. पुस्तकाच्या मागणीसाठी तुमच्या नजीकच्या दुकानदाराशी संपर्क करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राजा, जय हिंद.